नमस्कार मित्रांनो, सोशल मीडिया टिप्स देणाऱ्या नेटबेटच्या या व्हिडिओ ट्युटोरियलमध्ये मी सलील चौधरी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत फेसबुकमधील आपल्या मित्र यादीतील मित्र इतरांपासून लपवून कसे ठेवायचे. म्हणजेच ज्या व्यक्ती आपल्या मित्र यादीत नाही आहेत त्यांना पाहता येणार नाही की कोण कोण आपले फेसबुक फ्रेंड्स आहेत. प्रायव्हसीसाठी सेटिंग इम्पॉर्टंट आहे आणि ही कशी करायची ते बघण्यासाठी आपण जाऊया आपल्या फेसबुक प्रोफाईलमध्ये. हे पहा मित्रांनो, इथे मी माझ्या फेसबुक प्रोफाईलमध्ये आहे. इथे आपल्याला फ्रेंड्सचा एक ऑप्शन दिसतो, त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या मित्र यादीतील मित्र दिसू लागतात. परंतु हे जे मित्र आपले कोण कोण आहेत फेसबुकमध्ये ते इतरांना दिसू नये यासाठीची सेटिंग करण्यासाठी इथे बघा आपल्याला एक ऑप्शन दिलेला आहे मॅनेजचा. हे जे पेन्सिलचं चिन्ह आहे त्यावर मी क्लिक करतो आणि इथे एडिट प्रायव्हसी असं दिलेलं आहे, तो ऑप्शन आपण निवडूया. त्यानंतर बघा इथे आपल्याला प्रायव्हसी सेटिंग्स दिल्या जात आहेत. पहिली आहे फ्रेंड लिस्ट, दुसरी फॉलोइंग आणि तिसरी फॉलोअर्स. त्यातली ही सगळ्यात महत्त्वाची जी आहे ती पहिली, who can see your friends list, म्हणजेच आपल्या मित्र यादीतील मित्र कोणाकोणाला दिसू शकतात. त्यामध्ये बघा आपल्याला ऑप्शन्स काय काय दिलेले आहेत, public, friends, friends except acquaintances, only me आणि कस्टम. म्हणजेच जर पब्लिक निवडलं तर सगळ्यांना आपल्या प्रोफाईलमधील मित्र यादी दिसेल. जर फ्रेंड्स निवडलं तर फक्त आपल्या मित्रांनाच कळेल की आपल्या फ्रेंड लिस्टमध्ये कोण कोण आहे. त्यानंतर तिसरा ऑप्शन जो आहे फ्रेंड्स एक्सेप्ट एक्वेंटन्सेस, यामध्ये आपल्या मित्रांना कळेल परंतु जे आपले क्लोज फ्रेंड्स आहेत त्यांनाच कळू शकेल. एक्वेंटन्सेस जे म्हणजे जे आपल्याला ओळखतात परंतु आपले मित्र नाहीत अशा कोणालाही कळणार नाही. ओनली मी मध्ये फक्त आपण बघू शकतो आणि कस्टममध्ये आपण ठरवू शकतो की कोणाला फ्रेंड लिस्ट दिसावी आणि कोणाला दिसू नये. इथे आपण त्यांची नावं देखील लिहू शकतो. हे बघा इथे मी एक नाव लिहितो असं. तर अशा प्रकारे आता मी ठरवलेलं आहे या तिघांनाच फक्त माझी फ्रेंड लिस्ट दिसेल आणि कोणाला दिसणार नाही ते देखील मी ठरवू शकतो. हे बघा अशा प्रकारे या तीन व्यक्तींना दिसणार नाही आणि या तीन व्यक्तींना दिसेल अशा प्रकारची मी सेटिंग करू शकतो. तर ही एक सेटिंग आहे. मी यापैकी फ्रेंड्स ही सेटिंग निवडलेली आहे कारण माझ्या मित्रांना कळलं पाहिजे की माझे इतर कोण मित्र आहेत, परंतु इतरांना ते कळू नये. तुम्हाला जी योग्य वाटेल ती सेटिंग ठेवा. जर खूप प्रायव्हसी पाहिजे असेल तर फक्त ओनली मी ठेवा, म्हणजे दुसऱ्या कोणालाही कळणार नाही की तुमच्या मित्र यादीत कोण कोण आहे. आणि जर तुम्हाला काही निवडक लोकांनाच आपले फ्रेंड लिस्ट दाखवायची असेल तर हा कस्टमचा जो पर्याय आहे तो निवडा. मी मात्र फ्रेंड्स हा पर्याय निवडतो आहे कारण माझ्या मित्रांना ही यादी दिसावी अशी माझी इच्छा आहे.
त्यानंतर आपण फेसबुकमध्ये फॉलो देखील करतो, म्हणजे जरी आपण एखाद्या व्यक्तीचे फ्रेंड नसलो तरी आपण त्यांना फॉलो करू शकतो, जेणेकरून त्यांच्या पोस्ट आपल्याला बघता येतात. त्यामध्ये देखील प्रायव्हसी सेटिंग्स फेसबुकने दिलेल्या आहेत. जर तुम्ही कोणाला फॉलो करत असाल तर ते इतरांना दिसणार नाही, यासाठी ही सेटिंग आहे. तर बघा, इथे मी ओनली मी असं निवडलेलं आहे, म्हणजेच मी कोणाकोणाला फॉलो करतोय ते फक्त मला दिसेल. आणि त्याच्याच उलट सेटिंग जी आहे फॉलोअर्सची, म्हणजे काही व्यक्ती जर तुम्हाला फॉलो करत असतील तर त्या कोणाकोणाला कळेल, त्यासाठी देखील मी ओनली मी हाच ऑप्शन निवडलेला आहे, कारण ज्या व्यक्ती मला फॉलो करत आहेत त्या माझ्या इतर मित्रांना किंवा फेसबुकवरील इतर लोकांना मात्र दिसणार नाही. तर अशा प्रकारे या तीन सेटिंग अतिशय महत्त्वाच्या आहेत प्रायव्हसीच्या साठी आणि त्यामुळे या सेटिंग करणं गरजेचं आहे. मी इथे डनवर क्लिक करतो आणि आता ही माझी प्रायव्हसी सेटिंग झालेली आहे. आणि आता हेच जर मी वेगळ्या प्रोफाईलमधून किंवा वेगळ्या लॉग इनमधून जर बघितलं तर माझी फ्रेंड लिस्ट मात्र कोणालाही पाहता येणार नाही. धन्यवाद. मित्रांनो, नेटभेटच्या माध्यमातून विविध प्रकारची उपयोगी माहिती मराठीत आणण्याचा आमचा नेहमीच प्रयत्न असतो आणि त्यासाठी आम्ही व्हिडिओज बनवत असतो, लेख लिहित असतो आणि इतर ट्युटोरियल्स देखील बनवत असतो. यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही केलेलं हे काम तुम्हाला आवडत असेल तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना या चॅनलबद्दल जरूर माहिती द्या. जय महाराष्ट्र. धन्यवाद.